मी आज करंजी बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला दाखवते. हा मैदा घेतलेला आहे, रवा भाजून घेतलेला आहे, हे खोबरं भाजलेलं आहे, हे पिठी साखर आहे, त्याच्यात वेलची टाकलेली आहे, हे ड्रायफ्रूट्स आहेत आणि हे मैदा मैद्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता मी हे सगळं साहित्य मिक्स करून घेते. अशा प्रकारे लाटून घेतलेले आहेत. आता आपण ह्या तळून घेऊया. तेल गरम झालेले आहे, आता मी तळून घेते. अशा प्रकारे ह्या करंज्या बनवून आपल्या तयार आहेत.